नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, लाडकी बहीणचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. तर आता पुढचे पैसे येणार आहेत एकोणीस तारखेला किंवा सतरा तारखेला. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हेच काही जणांना माहीत नाही. तर ते तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती कसं चेक करू शकता की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, म्हणजे त्या अकाउंटवर तुम्हाला पैसे येणार आहेत. पी एम किसान म्हणा, सरकारची कुठलीही स्कीम असेल तर ते आधारला बँक लिंक असलेल्या अकाउंटवरतीच येतात. म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचे पण पैसे त्यावर तर येणार आहेत. मग ते कसं बघायचं आहे, तर पहिल्यांदा आपण गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर इथं यू डी I हे सर्च करायचं आहे. मग एक नंबरची साईट येते आधार. तेव्हा डाउनलोड आधारला क्लिक केल्यानंतर एक नंबरच्या साईटला क्लिक करायचं, व्हिडिओ इथे इंग्लिश सिलेक्ट करायचं. त्यामध्ये आधारच्या वेबसाईटला आला तुम्ही. आधारच्या वेबसाईटला आल्यानंतर इथं तुम्ही डाउनलोड आधारला क्लिक करायचं. हे डाउनलोड आधारला क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या पेजवरती आला तर इथं आपल्याला aadhar card download नाही करायचं, तर इथं डॅशबोर्ड जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने डॅशबोर्डवरती आला तुम्ही तर इथं तुम्हाला लॉग इन ऑप्शन दिसेल. तर या लॉग इनमध्ये इथं तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी सेंड करायचा. लॉग इन केल्यानंतर बघा, हे अशा पद्धतीने तुम्हाला सर्व डॅशबोर्ड दिसेल. तर आता इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसेल. डॉक्युमेंट अपडेट आहे, डाउनलोड आधार आहे, पी व्ही सी कार्ड मागू शकता. च्या पाच नंबरचा ऑप्शन बघा, बँक स्टेटस आहे, bank seeding status. तर ह्या बँक सीडिंगला स्टेटसला क्लिक करा. हे बघा, हे अशा पद्धतीने congratulation your Aadhaar mapping has been done. तर हे इथं तुम्हाला दिसू शकतं तुमची कोणती बँक लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे. जर इनॲक्टिव्ह असेल तर तुमची बँक ते लिंक करून घ्यावं लागते, त्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. इनॲक्टिव्ह म्हणजे तुमची बँक अगोदर लिंक होती, काही कारणास्तव आता ती डिलीट झालेली आहे, तर तिथे इनॲक्टिव्ह येतं. ॲक्टिव्ह आलं तर लास्ट अपडेट डेट म्हणून येते अकरा दोन हजार सतरा, म्हणजे माझी बँक दोन हजार सतरापासून इथं लिंक आहे. तर अशा पद्धतीने हे चेक करायचं आहे. जर समजा इथं काहीच जर येत नसेल तर समजायचं की तुमची कोणतीही बँक लिंक नाही, आणि जर इनॲक्टिव्ह आलं ॲक्टिव्हच्या ठिकाणी तर मग तुमची बँक लिंक होती, काही कारणास्तव बंद झालेली आहे, तर ते तुम्ही ते लिंक करून घ्यायचे आहे. आता काही बँकेमध्ये वेळ लागतोय लिंक व्हायला, तर आपल्याला अर्जंट पाहिलं तर त्यासाठी काय करायचं, इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये तुम्हाला अकाउंट काढायचं आहे. I P P B mobile banking हे अकाउंट काढल्यानंतर तुम्हाला एका दिवसात तुमचं अकाउंट निघतं आणि लगेच तीन दिवसानंतर तुमचं फोन आधारला बँक लिंक होऊन जाते. सगळ्यात फास्ट प्रोसेस होणारी I P P B mobile banking, म्हणजे पोस्टात तुम्ही खातं काढा, लगेच तुमचं पेमेंट जमा होऊन जाईल. तर हे अशा पद्धतीने लॉग इन करून तुम्हाला हे चेक करायचं आहे.
तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण खूप जणांना माहीत नाही आहे की आधारला बँक लिंक कुठली आहे ते. कारण येत्या दोन दिवसात पैसे जमा होणार आहेत, दोन ते तीन दिवसात, पंधरा ऑगस्ट नंतर. तर त्यामुळे सर्वांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमची कोणती बँक लिंक आहे का नाही हे चेक करून तुम्ही लिंक करून घ्यायचे आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.